नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा नव्याने बाष्प तयार होऊ लागलं आहे. केरळ आणि मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि त्यामुळे हलक्या सरी कोकण किनारपट्टीला होताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्रात इतरत्र मात्र पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे आणि भारतातील पाऊसच सध्या तरी थोड्या कमजोर अवस्थेमध्ये आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा पाच दिवसाचा अंदाज पुढचा बघूयात. आत्ता आपण जर बघितलं तर अकरा तारखेला आज विदर्भ मराठवाड्यात विरळ पाऊस, कोकणात जोरदार सरी अशी आजची परिस्थिती आहे. प्रत्येक दिवशी पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही थोडा प्रभाव राहील. प्रत्येक दिवशी कोकण किनारपट्टीचा पावसाचा प्रभाव अधिक वाढतोय. पूर्व विदर्भातही पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला आपण बघतो की मराठवाडा विदर्भ असं विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाच्या सरी कायम. साधारण पंधरा तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. कोकणातील खास करून दक्षिण कोकणामध्ये म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये गोव्याच्या दरम्यान होत असलेल्या पावसाच्या निर्मितीमुळे पावसाचा प्रभाव वाढेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला विदर्भ मराठवाडा म्हणजे पूर्व मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक असेल. विदर्भ कोकणातील पावसाचं प्रमाण बारा तारखेला अधिक वाढण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत. मराठवाड्याचा पाऊस हे वाढण्याची शक्यता आहे. पावसाचं वातावरण विदर्भ आणि कोकण असं तेरा तारखेला राहणार आहे. चौदा तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र वाढताना दिसते. पंधरा तारखेला हवामानातला बदल म्हणजे बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होऊन ती विशाखापट्टणमकडे सरकताना दिसते. गोव्याच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे जे कमी दाबाच्या स्वरूपामध्ये केरळ ते सुरत असं पश्चिम किनारपट्टीला तयार झालेलं आहे. सध्या पूर्व विदर्भ आणि कोकण असं वातावरण राहणार आहे. हवेचा दाबही कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भात नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कलचा हवेचा दाब या दोन तीन दिवसामध्ये राहणार आहे. पाच दिवसाचा आपण जर अंदाज बघितला तर विदर्भ आणि कोकण असंच प्रमाण जास्त आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे.
एकत्रित अंदाजावर आपण जर नजर टाकली दहा दिवसाच्या, तर विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात जे जिल्हे येतात त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे साधारणपणे पंधरा तारखेपासून तर पुढे सातत्याने पावसाचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुण्याच्या काही भागामध्ये आणि खास करून आज दिवसभरात कोकणात हलक्या ते मध्यम सरी राहणार आहेत. बारा तारखेलाही महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. मराठवाडा, विदर्भात त्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हवामानातील बदल आपण बघतो तर मुंबईसह पालघर ते सिंधुदुर्ग असं संपूर्ण कोकण किनारपट्टीला तेरा तारखेपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस कोकण किनारपट्टीला वाढेल. याची तीव्रता प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे आणि याचा प्रभाव तेरा तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या सर्व विभागात होण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरण बदलतंय. म्हणजे एकूण असं दिसतंय की तेरा तारखेपासून अतिशय जोरदार पाऊस आपल्याला घाटमाथ्यांवर आणि कोकण किनारपट्टीला दिसण्याची शक्यता आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. विदर्भात खास करून आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पूर्व उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. साधारण पंधरा तारखेला विदर्भाकडून एक हलक्या कमी दाबाचा प्रभाव तयार होईल. या कमी दाबामुळे अल अरबी समुद्रात आणि बाष्प खेचलं जाईल आणि कोकण किनारपट्टीला पर्यायाने पंधरा तारखेपासून पाऊस वाढत राहणार आहे. आपण स्पष्टपणे बघतो ते एक विशाल अशी चक्राकार स्थिती महाराष्ट्राहून सरकते. त्यामुळे विदर्भाचा खास करून पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात याचा प्रभाव राहणार आहे. दरम्यानच्या काळात पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातही जोरदार पाऊस असणार आहे.
म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण हे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर या भागात वाढणारच आहे. परंतु मुंबईच्या आजूबाजूने देखील पावसाचं मोठं क्षेत्र पंधरा तारखेला उशिरा तयार होणार आहे आणि एकूणच पंधरा तारखेपासून सिस्टम पाठी सिस्टम येणार असल्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे.